एकोणीसशे बासष्ट साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार मुळचंदभाई गोठी हे विजयी झाले होते. त्यांना बारा हजार आठशे एकोणतीस एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे सदुसष्ट साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार Shankarrao Chavare हे विजयी झाले होते. त्यांना पंचवीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे बहात्तर साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार विठ्ठलराव गणपत घारे हे विजयी झाले होते. त्यांना तेवीस हजार साठ एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेस आयचे उमेदवार Bhau Wagh हे विजयी झाले होते. त्यांना वीस हजार एकशे वीस एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे ऐंशी साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेस आयचे उमेदवार विठ्ठलराव गणपत घारे हे विजयी झाले होते. त्यांना सतरा हजार तीनशे एकोणनव्वद एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे पंच्याऐंशी साली इगतपुरी मतदारसंघातून I C एसचे उमेदवार शिवराम शंकर झोले हे विजयी झाले होते. त्यांना एकवीस हजार एकशे अडुसष्ट एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे नव्वद साली इगतपुरी मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार यादवराव आनंदराव बांबळे हे विजयी झाले होते. त्यांना बावीस हजार सहाशे छप्पन एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे पंच्याण्णव साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शिवराम शंकर झोले हे विजयी झाले होते. त्यांना तेहतीस हजार तीनशे पासष्ट एवढी मते मिळाली होती. एकोणीसशे नव्याण्णव साली इगतपुरी मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार पांडुरंगबाबा गांगड हे विजयी झाले होते. त्यांना एकवीस हजार आठशे सात एवढी मते मिळाली होती. दोन हजार चार साली इगतपुरी मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार Kashinath Mengal हे विजयी झाले होते. त्यांना सदतीस हजार दोनशे तेहतीस एवढी मते मिळाली होती. दोन हजार नऊ साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार निर्मलाताई गावित या विजयी झाल्या होत्या. त्यांना एकोणतीस हजार एकशे पंचावन्न एवढी मते मिळाली होती. दोन हजार चौदा साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार निर्मलाताई गावित या विजयी झाल्या होत्या. त्यांना एकोणपन्नास हजार एकशे अठ्ठावीस एवढी मते मिळाली होती. दोन हजार एकोणीस साली इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार Hiraman Khoskar हे विजयी झाले होते. त्यांना शहाऐंशी हजार पाचशे एकसष्ट एवढी मते मिळाली होती.